तुम्ही पदवीधर आहात तर तुम्ही ठरवू शकता आमदार. हो, पण कधी? पदवीधर मतदारसंघातून आपण आमदार ठरवू शकतो ज्यावेळी आपल्याकडे पदवी असते, पण त्यासाठी तुम्हाला नोंदणी करावी लागते. महाराष्ट्र विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या आहे 78. यातील 31 आमदारांनी निवडलेले, 21 स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आलेले, 12 राज्यपालांनी नियुक्त केलेले, तर उरलेले 7 शिक्षक मतदारसंघातून आणि उरलेले 7 पदवीधर मतदारसंघातून आमदार निवडले जातात. हे 7 पदवीधर मतदारसंघ आहेत मुंबई, कोकण, पुणे, औरंगाबाद, नाशिक, नागपूर आणि अमरावती. सध्या पदवीधर मतदार नोंदणी जागृती अभियान सुरू आहे. त्यामुळे यासाठी पात्रता आहे 1 नोव्हेंबर 2022 पूर्वी मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही विद्याशाखेचा तो पदवीधर असावा. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातील रहिवासी असावा. पदविका म्हणजे डिप्लोमा झालेला उमेदवार किंवा 12वी नंतर 3 वर्ष पदविका असेल तरच पदवीधर गृहीत धरले जातात. यासाठी कागदपत्र कोणती लागतात तर आधार कार्ड झेरॉक्स, पदवीधर किंवा पदविका प्रमाणपत्र अथवा शेवटच्या वर्षाचं गुणपत्रक, पासपोर्ट आकाराचा कलर फोटो, विवाहित स्त्रियांसाठी विवाह नोंद पुरावा अथवा पॅन कार्ड आवश्यक. तुम्ही स्वतःसुद्धा ऑनलाईन नोंदणी करू शकता. म्हणूनच जर तुम्ही पदवीधर आहात तर यावेळी नक्की नोंदणी करा आणि मतदानाचा अधिकार वापरा, कारण तुमचं मत ठरवू शकतं तुमचं भविष्य.